नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आजची आपली रेसिपी आहे पालकची भजी. ही बघा कुरकुरीत अशी पालकची भजी झालेली आहे. तुम्हाला दाखवते कुरकुरीतपणा. हे बघा आवाज बघू शकता तुम्ही, एकदम अशी क्रिस्पी कुरकुरीत मस्त भजी झालेली आहे. चला तर मग ही पालकची भजी मी कशी बनवली ते आपण आता पाहूयात. नमस्कार, हे पहा आपल्याला पालकची भजी करायची आहे. त्यासाठी बघा मी पालक स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवलेला आहे आणि तो चांगला असा मोकळा करून घेतलाय, कारण काय त्याच्यामध्ये पाणी अजिबात राहता कामा नये, म्हणजे खाली वर असं करून व्यवस्थित मोकळा करून घेतलाय. हे पहा त्यासाठी आपल्याला पालकची भजी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला बघा इथे वाटण करायचं आहे. त्यासाठी बघा मी आल्याचा तुकडा साल काढून घेतला, इथे लसूण घेतली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याचं आपण वाटण करून घेऊया. हे पहा मी खलबत्त्यातच असं खडबडीत वाटून घेणार आहे. आपल्याला जास्त बारीक पेस्ट करायची नाही, त्यामुळे मी खलबत्त्यात करते. हे पहा असं खडबडीत आपण चांगलं आहे बघा असं कुटून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. हां, हे पहा मी आता पालक हा चिरून घेते. बघा त्याचे देठ आहेत ना जास्त घ्यायचे नाहीत, कारण मग ती भजी करताना त्याच्यामध्ये देठ आले ना ते चांगले लागत नाहीत. जरा देठ आपण काढूनच असं हे करायचं, जास्त देठ घ्यायचे नाही त्याचे. आणि कोवळा बघून घ्यायचा पालक. हे बघा जास्त आपण बारीक पण कापायचं नाही आणि जास्त जाडाही कापायचं नाही पालक. अशा पद्धतीमध्ये कापून घ्यायचं. मी कापते ते बघा, अशा पद्धतीने आपण कापून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला पालक मी कट करून घेतलाय. सर्वात प्रथम आपण पालक घेतलाय बाउलमध्ये चिरून घेतलेला. आपण त्यामध्ये आता थोडंसं असं मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही कारण पालकामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, पालक जरा तुरटच असतो खातेवेळी. आणि आता पालक घातल्यानंतर मी यामध्ये थोडं हे बघा ओवा घालते. ओवा असा चांगला हाताने असा कुस्करून क्रश करून घालायचा आहे. हे बघा अर्धा चमचा ओवा घेतलाय. आता आपण पालकला असं हातानेच मीठ आणि तो ओवा घातलाय ना तो आपण असं मिक्स करून घ्यायचा थोडा. हे बघा बघा ओवा आणि मीठ लावल्यानंतर हे भाजी बघा जरा कलर असा वेगळा झालाय, म्हणजे कसं पाणी जरा सुटलंय त्याला. हे बघा या पा आपल्या भजीमध्ये ना पालकच्या जराही पाणी घालायचं नाही. आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालूया, कारण आपण कसं मिरची पण घेतली आहे ना हिरवी मिरची, त्यामुळे आपण लाल तिखट कमी घालायचं. हळद पण आपण चिमूटभरच घ्यायची आहे, कारण मग तो भजीचा कलर आहे ना काळपट येतो, त्यामुळे हळद पण चिमूटभर घ्यायची. आणि इथे हिंग घ्यायचा आहे बघा, हिंग चिमूटभर. हे पहा आलं लसूण आणि ते मिरचीची पेस्ट घालायची आहे ओबडधोबड करून ठेवलेली, एक चमचा पूर्ण. आता त्यामध्ये बघा आपण इथे तीन चमचे मी हे तांदळाचं पीठ घेतलंय, ते तांदळाचं पीठ टाकूया तीन चमचे.
आणि इथे पाऊण वाटी मी इथे बघा डाळीचं पीठ घेतलंय, म्हणजे बेसन पीठ, तेही टाकूया. थोडं थोडं करून टाकायचं हे डाळीचं पीठ, लागलं तर आपण परत घेऊ आणि मिक्स करून घेऊया इथे. हे पहा पीठ आपलं चांगलं कालवून झालेलं आहे. हे बघा तयार कर केलं मी पीठ. आता आपण त्यामध्ये बघा इथे कढईमध्ये ना मी तेल तापत ठेवलंय भजीसाठी, त्याच्यातलंच थोडंसं गरम तेल मी याच्यामध्ये टाकणार आहे या मिश्रणामध्ये. हे बघा दोन छोटे चमचे आपण टाकायचे, म्हणजे हा मी एवढा मोठा चमचा एकच टाकला. आणि आता असं चमच्याने जरा हे करायचं, कारण तेल ते गरम आहे ना, त्यामुळे मी याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. बघू शकता तुम्ही, इतपत करायचं, जास्त पातळ नाही करायचं आपण, कारण ते तेवढ्या याच्यामध्ये कशी पालकला जरासा थोडासा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे ते पालक भिजतो तो. हे सर्व पीठ वगैरे आपण टाकतो ना, आणि अतिशय सुंदर अशी भजी होते, छान भजी होते याची, आणि खायला पण खूप छान लागते. मुलं कशी आवडीने भाजी खात नाहीत पाल्याची, म्हणजे कोणत्या पाल्याची, अशी पालकची तर आपण अशी भजी बिजी करू शकतो, पराठे वगैरे पण करू शकतो, खूप छान लागतात पालकचे. हे पहा आपलं तेल पण चांगलं तापून घेतलंय अगोदर, नंतर आपण मीडियम गॅस ठेवायचे आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण हे असे छोटे छोटे करून त्यामध्ये टाकायचे आहे. ते बघा गोळे छोटे छोटे टाकायचे, जास्त पण मोठी भजी करायची नाही. बघा हे पहा गॅस आपण लो टू मीडियमच ठेवायचे आहे. असे टाकून घ्यायचे छोटे छोटे असे गोळे करून असे टाकायचे. बघा हे पहा आता एका साईडने आपण चांगले शिजले ते आपण आता परत एका साईडने अशी पलटी मारूया. बघू शकता तुम्ही, बघा किती मस्त झालेत बघा. आपण ते कसं तेलाचं कडकडीत मोहन टाकलं ना, त्याच्यामुळे ते जरा ते भजी आपली खूप सुंदर अशी झाली आणि क्रिस्पी होते एकदम भजी ही. हे बघा साधारण तुम्हाला चार ते पाच मिनिटं ही भजी करायला लागतात, म्हणजे शिजवायला, कारण आतून शिजायला पाहिजे. जरी वरून तुम्हाला अशी काळपट किंवा ब्राऊन कलरची दिसली तरी पण ती आतमधून चांगली शिजायला पाहिजे. आतमधून चांगली शिजली तरच ती भजी खायला खूप छान लागते आणि आपल्या पोटाला पण बाधत नाही ती. हे बघा हे पहा एकदा आपण हे केल्यानंतर अशी गोल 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 अशी फिरवली ना अशी, हे बघा अशी मी ढवळत राहायची आपण, काही होत नाही भजीला. हे बघा किती सुंदर अशी झाली आहे बघा भजी, आणि झाली ती पण क्रिस्पी झाली आहे. हे पहा आपली भजी दोन्ही साईडने अशी चांगली क्रिस्पी झालेली आहे आणि चांगली शिजलेली पण आतून. आता आपण याच्यामध्ये झाऱ्यामध्ये काढून घेऊया, आपण नितळूया जरा, कारण तेल नितळायला पाहिजे ना त्याचं. हे बघा भजीचा आवाज बघा, तुम्हाला येत असेल असं कुरकुर कुरकुर आवाज येतोय बघा, एकदम खुसखुशीत झाली आहे बघा. आता आपण ह्यामध्ये प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवलाय, टिश्यू पेपरमध्ये आपण काढून घेऊया. बघा एकसारखी आपली भजी झाली आहे, खूप सुंदर अशी बघा, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाली आहे भजी. आता बघा मी दुसऱ्यांदा अशीच टाकून घेते भजी. हे पहा आपण दुसऱ्यांदा पण घातली भजी, ती पण बघा आपण चांगली अशी व्यवस्थित अशी बघा शिजून घेतली आहेत खाली वर करून. आणि अशी गोल गोल अशी तेलामध्येच आपण जरा हे करायची व्यवस्थित अशी बघा ढवळून घ्यायची. हे बघा भजी म्हणजे कशी चांगली शिजतात ती. या भजीचा इतका सुवास पसरलाय ना, असं वाटतं आपण भजीच्या कुठच्या तरी गाडीवर आपण उभे आहोत, असा एवढा सुंदर असा सुवास पसरलाय बघा घरभर. ही पहा भजी झालेली आहे आपली. आता आपण याच्यामध्ये या झाऱ्यामध्ये काढून घेऊया. ही पहा अशा प्रकारे आपली पालकची भजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी भजी झाली आहे, मस्त अशी एकदम. आणि जास्त अशी बघा तेलकट सुद्धा झालेली नाही भजी. आताच मी काढलेल्या आहेत भज्या, त्यामुळे बघा तेलकट तुम्हाला कुठे तेल दिसत नाहीये. हे बघा हाताला पण माझ्या तेल कुठे दिसत नाहीये तुम्हाला. इतकी सुंदर भजी झाली आहे बघा, बिना ते म्हणजे बिना तेलकट अशी झालेली आहे भजी आणि मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे बघा. हा पहा तुम्हाला कुरकुरीतपणा दाखवते. हे बघा बघू शकता तुम्ही किती आवाज बघा कुरकुरीत असं झालेलं आहे, मस्तपैकी असं छानपैकी अशी भजी. आणि तुम्हाला ना मी ही भजी तोडून सुद्धा दाखवते. ही बघा ती मस्त झाली बघा भजी, एकदम छान अशी, जास्त अशी गिलगिलीत अशी झाली नाही. पालक असं आपल्याला पूर्ण दिसतोय, म्हणजे कसं आपलं ते हे पण म्हणजे पीठ जास्त असं पीठ पीठ होतं ना ते नाही झालंय बघा, किती सुंदर झाली आहे ती भजी. माझा जर तुम्हाला हा पालक भजीचा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.